सातारा जिल्हा डिजिटल मीडिया पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर. संस्थापक अध्यक्ष राजा माने, उपाध्यक्ष सतीश सावंत यांची प्रमुख उपस्थिती. सातारा जिल्हाध्यक्षपदी संतोष शिराळे तर साप्ताहिक संपादक पत्रकार संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदी संजय कदम यांची निवड जाहीर. दिल्ली, गोवा, कर्नाटकसह महाराष्ट्र राज्यात 12,000हून अधिक संपादक पत्रकार सदस्य असलेल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची सातारा येथे नुकतीच वार्षिक सभा या संघटनेचे प्रमुख ज्येष्ठ माध्यम तज्ज्ञ संपादक राजा माने यांच्या अध्यक्षतेखाली तसेच डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघाचे राज्याचे उपाध्यक्ष सतीश सावंत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्राध्यापक प्रवीण नागणे, राज्य कार्यकारिणी सदस्य विकास भोसले, राज्य समन्वयक तेजस राऊत, सातारा जिल्हाध्यक्ष संतोष शिराळे, राज्य कार्यकारिणी सदस्य गणेश बोतालजी, सचिन भिलारे, साप्ताहिक संपादक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संजय कदम यांच्यासह जिल्ह्यातील शेकडो सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष संतोष शिराळे यांनी तर आभार संपादक संजय कदम यांनी व्यक्त केले.
राज्याचे उपाध्यक्ष सतीश भाऊ सावंत, साप्ताहिकांची संघटना ही चांगल्या पद्धतीनं बांधली जावी यासाठी गेली 4-5 वर्ष जे सातत्याने धडपड करत आहेत आणि आपण ती कशा पद्धतीनं बांधू शकतो याविषयी ज्यांनी तयारी सुरू केलेली आहे, असे आपल्या संघटनेनी संचलित केलेल्या साप्ताहिक संघटनेचे राज्याचे अध्यक्ष संजय कदम, त्याचबरोबर आजच्या या बैठकीला उपस्थित असलेले राज्याचे समन्वयक आमचे मित्र बंधू गणेश बोतालजी, ज्यांनी साताऱ्याचं संमेलन, आपलं भिलार संमेलन ज्यांनी आपल्या खांद्यावर घेऊन चांगल्या पद्धतीनं यशस्वी करून दाखवलं, असे सातारा जिल्ह्याचे पहिले जिल्हाध्यक्ष आणि राज्याचे कार्यकारिणी सदस्य सचिन भिलारे, त्याचबरोबर या बैठकीला उपस्थित असलेले आपले राज्याचे समन्वयक तेजस राऊत, या बैठकीला जिल्ह्यातून आलेले सर्व सहकारी बंधू आणि भगिनींनो, मला सांगायला अभिमान वाटतो की आपण साताऱ्यापासून जे जे सुरू केलं ते अगदी दिल्लीपर्यंत पोहोचलं, हा इतिहास आहे. त्यामुळं आपलं पहिलं अधिवेशन हे आपण महाबळेश्वर भिलारला घेतलं की ज्याचं व्हर्च्युअली उद्घाटन तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी केलं आणि अनेक मंत्री आणि राज्यातले किमान 2000 डिजिटल पत्रकार त्या अधिवेशनाला उपस्थित होते. आणि त्या अधिवेशनाचा संदेश राष्ट्रीय पातळीवर यासाठी म्हणतो की देशातील पहिली डिजिटल पत्रकारांची संघटना म्हणून इतिहासात आपल्या संघटनेची नोंद झालेली आहे. आपली देशातली पहिली संघटना आहे की जिनं डिजिटल पत्रकारांसाठी म्हणून कामाला सुरुवात केली आणि आज जे काय नावारूपास आपली संघटना आणि आपण आलेलो आहोत त्याचं 100% श्रेय हे सातारा जिल्ह्यात पहिल्या अधिवेशनापासून ही संघटना वाढावी म्हणून झटणाऱ्या प्रत्येकाचं आहे. आणि त्यामुळं मला आजच्या बैठकीच्या निमित्तानं आपल्याला एकच सांगायचं आहे की संतोष शिराळे हे अध्यक्ष आहेत की संदीप माने आहेत, यापेक्षाही एक परिवार म्हणून आपली संघटना आपण कशी डेव्हलप करू शकू याच्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. त्याला कारण हे आहे की डिजिटल पत्रकारिता जगात नावारूपास यायला सुरुवात झाल्यापासून, म्हणजे कोरोनाच्या काळानंतर जगात डिजिटल माध्यमं प्रभावी झाली, डिजिटल माध्यमं प्रभावी झाली, परंतु दुर्दैवानं पत्रकारितेचं वजन समाजातलं जे होतं ते पूर्ण घटलेलं आपल्याला दिसत असेल की पूर्वी आपल्या भागातले पुढारी आपल्या गावातल्या पत्रकाराला किंमत द्यायची. किंमत म्हणजे पैसे नव्हे, किंमत द्यायची म्हणजे त्याचा मान असायचा, त्याला नमस्कार आवर्जून झाला पाहिजे याची काळजी घेतली जायची. त्याला कुठला कार्यक्रम असेल तर त्याला सन्मानानं बोलवलं जायचं. ही जी पद्धत होती ती दुर्दैवाने डिजिटल पत्रकारिता सुरू झाल्यानंतर महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात पत्रकार आणि पत्रकारिता याचं सामाजिक मूल्य दुर्दैवानं घटलेलं आहे. आणि हे घटत असताना या क्षेत्रात गाव पातळीवर काम करणाऱ्या माणसाला हे क्षेत्र म्हणजे माझं उदरनिर्वाहाचं साधन आहे असं म्हणायचं धाडस देखील करण्याची परिस्थिती राहिलेली नाही. थोडक्यात सांगायचं तर या पुढच्या काळात गाव पातळीवर ज्याला पत्रकारिता करायची आहे त्याला जोडधंदा म्हणून किंवा एक जसं पूर्वीच्या काळात 2 एकर शेती आहे, शेती करतोय, परंतु कोंबड्या पाळल्या तर अजून आधार होईल, शेळ्या पाळल्या तर अजून उदरनिर्वाहासाठी कुटुंबाच्या याच्यासाठी आधार होईल. अगदी त्या पद्धतीनं पत्रकारिता देखील झालेलं आहे. हे कटू सत्य आपण स्वीकारलं पाहिजे. कारण पूर्ण वेळ मी पत्रकार झालो आणि त्याच्यावरच माझं उदरनिर्वाह माझ्या कुटुंबाचा होईल, माझ्या मुलाबाळाचा होईल, मी माझं कुटुंब अत्यंत चांगल्या पद्धतीनं फक्त पत्रकारिता करून करेल अशी परिस्थिती राहिलेली नाही. त्यामुळं आपण डिजिटल मिडिया संपादक पत्रकार संघटना स्थापन करताना त्याचं मूलभूत जे तत्व ठेवलं ते हे ठेवलं की या संघटनेत काम करणारा जो कोणी पत्रकार असेल त्यानं पहिल्यांदा कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. की बाबा कुटुंबाला न्याय द्यायचा म्हणजे त्याचं उदरनिर्वाहाचं साधन पक्क पाहिजे. भलेही तो मेकॅनिक असेल, भलेही तो प्राध्यापक असेल, भलेही तो डॉक्टर असेल, भलेही तो शेतमजूर असेल, भलेही तो प्रगतशील शेतकरी असेल, परंतु त्याचं उदरनिर्वाहाचं साधन हे पक्क असलं पाहिजे की ज्यामुळं त्याच्या कुटुंबाला त्याचा त्रास होणार नाही. त्यामुळं उदरनिर्वाहाच्या साधनाला न्याय देऊन जो पत्रकारिता करतो, जो कौटुंबिक जबाबदारी सांभाळून जो पत्रकारिता करतो त्याला आपण पहिला निकष तो ठेवलेला आहे. नाहीतर इकडं तालुक्याचं नेतृत्व करायला निघालाय, जिल्ह्याचं नेतृत्व करायला निघालाय आणि दुसरीकडं आपला मुलगा कितव्या इयत्तेत शिकतोय हे त्याला माहित नाही. की बाबा आपल्या कुटुंबाला दर महिन्याला किती खर्च येतो घरच्या संसारासाठी हे देखील माहित नाही. हे आपल्या संघटनेला चालणार नाही. भलेही तो एका छोटीशी टपरी चालवत असेल, त्या टपरीच्या कामाला पहिल्यांदा न्याय, त्यानंतर पत्रकारिता. हे ज्याला कळतं, हे या दोन्ही गोष्टीला जो न्याय देतो त्यालाच आपल्या संघटनेचं सभासदत्व द्यावं अशा प्रकारची भूमिका घेऊन आपण कोरोनानंतर ही संघटना चालू केली. ही संघटना ही केवळ मिरवण्यासाठी, शक्ती प्रदर्शनासाठी की बाबा कुठंतरी ते या संघटनेचं नाव घेऊन मिरवायचंय यासाठी तर बिलकुलच नाही. एक विस्कळीत असलेलं पत्रकारितेचं क्षेत्र, बाल्यावस्थेत असलेलं पत्रकारितेचं क्षेत्र त्याला संघटित करणं आणि त्याला सामाजिक चेहरा देऊन त्याला योग्य दिशेनं रांगायला लावणं, त्याला पळण्याची क्षमता त्याच्या पायात निर्माण करणं या उद्देशानं आपण ही संघटना स्थापन केली. मला सांगायला अभिमान वाटतो की त्या उद्देशापर्यंत जी वाटचाल आपली पाहिजे त्या वाटचालीतील महत्त्वाचा टप्पा यशस्वीरित्या पार पाडण्यात आपल्या संघटनेला यश आलेलं आहे. किंवा राज्य सरकारनं डिजिटल पत्रकारांना पत्रकार म्हणून मान्यता द्यावी अशा प्रकारची जी भूमिका घेतली होती, राज्य सरकारनं डिजिटल मीडियाला जाहिराती देण्याचं धोरण जाहीर केलं, हे आपल्या सर्वांचं यश आहे. त्याच पद्धतीनं या पुढच्या काळात जसं प्रिंट मीडियाला किंवा ते रजिस्ट्रेशन करायचं तर RNI कडे जावं लागतं, टायटल घ्यावं लागतं, टायटल घेतल्यानंतर केंद्र सरकारच्या मंजुरीनंतर राज्य सरकारच्या आपल्या माहिती खात्याच्या यादीवर आपल्याला यावं लागतं, त्यानंतर आपल्या दैनिकाला, साप्ताहिकाला, नियतकालिकाला जाहिराती सुरू होतात, त्याची नोंदणी होती. कायद्याने जे प्रचलित नियम आहेत त्या नियमानुसार ॲक्रेडिटेशन कार्डचे कोटे ठरतात, त्या पद्धतीनं ॲक्रेडिटेशन वितरित केलं पाहिजे. अगदी तीच सिस्टीम, तीच पद्धती ही डिजिटल पत्रकारांच्या बाबतीत अवलंबली जावी अशा प्रकारची मागणी घेऊन आपण काम करतोय. पण हे काम करत असताना दुर्दैवानं डिजिटल पत्रकारांमध्ये शिस्त नाही. शिस्त नाही याला कारण आहे की पूर्वी कसं असायचं, एखादा तालुका 2-3 पत्रकार, 2-3 पत्रकार आणि त्या 2-3 पत्रकारांना हाताळणं हे कुठल्याही पुढाऱ्यांना, अधिकाऱ्यांना, सामाजिक चळवळीतल्या कार्यकर्त्यांना सहज सुलभ असायचं. परंतु आता एका एका तालुक्यात 200-200 पत्रकार झालेले आहेत आणि या 200 पत्रकारांना हाताळणं हे पुढाऱ्यांना, प्रशासनाला अत्यंत कठीण बनलेलं आहे. आणि त्याच कारणामुळं डिजिटल पत्रकारांची व्हॅल्यू, एकूणच सगळ्याच पत्रकारांची व्हॅल्यू ही कमी कमी होत चाललेली आहे. आणि पुढच्या काळात अशी भीती वाटते की पुढच्या काळात पत्रकाराला सन्मानानं कुठं बोलवलं जाईल की नाही. तर ही परिस्थिती जर बदलायची असेल तर आपल्याला स्वयंशिस्त आणावी लागेल की बाबा आपल्या भागातल्या लोकप्रतिनिधींनी, आमदारांनी आपण नाही गेलो तर त्यांनी विचारलं पाहिजे की अरे बाबा, हा का आला नाही, हे दोन जण दिसत नाहीत, का दिसत नाहीत? अशा प्रकारची विश्वासार्हता निर्माण करण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. आणि हे काम कधी करायचं आहे? जर आपल्या कुटुंबाच्या जबाबदारीला आपण न्याय देण्यात 100% यशस्वी झालो तरच. मी हे वारंवार यासाठी सांगतोय की पत्रकारितेचा काळ पूर्णपणे बदललेला आहे. मी अशा काळातील पत्रकार आहे की ज्या काळात आम्ही ज्याला मराठी पत्रकारितेतील सुवर्णकाळ म्हणून ज्या काळाचा उल्लेख होतो त्या काळात आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं पत्रकारिता करू शकलेल्या पिढीतला संपादक आहे. त्यामुळं मला ही परिस्थिती बघून प्रत्येकाला सांगावंसं वाटतं की
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.